नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SELF STUDY with MAHARASHTRAमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, MIDC एक्झामच्यासाठी आपण एक RTI act आणि MIDCचा ॲक्ट हे दोन ॲक्ट आपण एकदम शॉर्टमध्ये नोट्स काढलेले आहेत आणि एकदम FAST REVISION आपण करणार आहोत. तर चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम फास्ट आहे, सो एकदम कंटिन्यू करा, स्किप करू नका, नाहीतर तुमचे खूप सारी कलमं स्किप होऊन जातील. ठीक आहे. तर आता कलम 1 तर तुम्हाला माहिती आहे, व्याप्ती प्रारंभ. कलम 2 व्याख्या आहे, त्याच्यामध्ये बघा 2A सुखसोयी, 2B इमारत, 2C जिल्हाधिकारी, 2D महामंडळ, 2E विकास कामे, 2F अभियांत्रिकी कामे, 2G औद्योगिक क्षेत्र, 2H औद्योगिक वसाहत, 2I जाण्यायेण्याची साधने, 2J जागा, 2K जमीन आणि हितसंबंध. ठीक आहे. तर इन डिटेल तुम्ही वाचला असेल अशी अपेक्षा करून मी हे सगळं करतो आहे. ठीक आहे. प्रकरण 2 सुरू होतं, महामंडळाची स्थापना. त्याच्यामध्ये कलम 3 महामंडळ स्थापना, कलम 4 रचना, कलम 5 सदस्य अपात्रता, कलम 6 सदस्यांचा पदावधी व सेवा शर्ती, कलम 7 सभा, कलम 8 सदस्यत्व संपुष्टात येणे, कलम 9 रिक्त पदे भरणे, कलम 9 रिक्त पदे भरणे, कलम 10 अनुपस्थिती, कलम 11 कार्यकाळातील कामकाज विधिग्राह्य, म्हणजे जर एखादा सदस्य आहे त्याला जर समजा आपण काढून टाकला तर मग त्याने त्याचा समजा 1-2-3 महिने कार्यकाळ असेल त्याचा, तर त्या 2-3 महिन्यामध्ये त्याने जे काही काम केलेलं असेल ते विधिग्राह्य असेल. कलम 12 महामंडळाचे अधिकारी व कर्मचारी, कलम 13 कर्मचारी वर्ग MIDCकडे वर्ग करणे. प्रकरण 3 इथे सुरू होतं, त्याच्यामध्ये कलम 14 कामे, कलम 15 अधिकार, कलम 16 दस्तऐवज अधिप्रमाणित करणे म्हणजे सही शिक्का करणे, कलम 17 फी आकारणे, कलम 18 कायद्याची उद्दिष्टे पूर्ण करायला राज्य शासन निर्देश देईल. ठीक आहे. प्रकरण 4 वित्त व्यवस्था लेखापरीक्षण, कलम 19 MIDC कडे मालमत्ता धारण व उपाययोजन करू शकेल. कलम 20 महामंडळाचा निधी, याच्यामध्ये सामान्य निधी असतो. कलम 21 अनुदान अर्थसहाय्य कर्जे आगाऊ रक्कम, कलम 22 कर्ज काढण्याचा अधिकार, कलम 23 अनामत रक्कम डिपॉझिट करणे, कलम 24 राखीव निधी, कलम 25 20 आणि 24 मधील रक्कम खर्च करणे, कलम 26 अर्थसंकल्प व कार्यक्रम पत्रक, कलम 27 लेखा व लेखापरीक्षण, कलम 28 समवर्ती व विशेष लेखापरीक्षण. ते प्रकरण 5 सुरू होतं, सरकारी जागा. कलम 29 महामंडळाच्या जागांना मुंबई अधिनियम 1955 लागू असतो. कलम 30 भाडे नियंत्रण अधिनियम 1947, त्यानुसार MIDCच्या जागांना तो लागू नाही आहे, पण भाड्याने दिलेल्या जागांना तो लागू आहे. प्रकरण 6 जमीन संपादन करणे, विनियोग करणे. कलम 31 जमीन संपादन केल्याबद्दल अधिकाऱ्याकडून नुकसान भरपाई, तीही 1 वर्षाच्या आत, म्हणजे त्याच्या विरोधात जर आपल्याला अपील करायचं असेल तर तो 1 वर्षाच्या आत अपील करू शकतो. कलम 32 सक्तीचे जमीन संपादन, कलम 33 नुकसान भरपाई, कलम 34 न्यायालयाकडे अपील करणे, जिल्हाधिकारीच्या विरुद्ध न्यायालयात 60 दिवसांच्या आत आपण अपील करू शकतो. कलम 35 वाटणी संबंधातील वाद जिल्हाधिकारी न्यायालयाकडे पाठवील. कलम 36 नुकसान भरपाई देणे, राज्य शासन हा वाद न्यायालयाकडे पाठवू शकतो. कलम 37 36नुसार न्यायालयात अनामत ठेवलेली रक्कम जर ठीक आहे, त्यानुसार न्यायालय जो निर्णय घेईल तो. कलम 38 व्याज देणे. जर समजा जमिनीचा कब्जा घेण्यापूर्वी नुकसान भरपाई दिलेली नसेल तर त्यावर व्याज देतात आणि ते 4% व्याज असते. ठीक आहे. कलम 39 MIDCने जमिनीचा विनियोग करणे. 40 आणि 41 हे कलम 1967मध्ये रद्द करण्यात आलेले आहेत, वगळण्यात आलेले आहेत. कलम 42 राज्य शासन अधिकारांचे प्रत्यायोजन करेल. ठीक आहे. कलम 6 सॉरी प्रकरण 6 अ त्याच्यामध्ये 42A आहे औद्योगिक क्षेत्रातील वापरात असलेल्या अतिरिक्त जमिनीचे संपादन व उद्योगांना वाटप करणे. हे 30 दिवसात इतर व्यक्तीस प्रत्यारोप करू शकतात. हे कोण करतं तर राज्य शासन करतं. ठीक आहे. प्रकरण 7 अनुपूरक किरकोळ तरतुदी. 43(1) क मध्ये सरकारी जमीन राज्य शासन आणि महामंडळ एकमेकांमध्ये हे करतील, म्हणजे त्याचा व्यवहार करतील. कलम 43 औद्योगिक क्षेत्रातील जमीन मालकाने सुखसोयी विकास कामे करण्यास कसूर केला असेल तर खर्च तर ते MIDC दुसऱ्याला देतं किंवा स्वतः करतं, पण त्याचा खर्च जो असतो तो जमीन मालकाला द्यावा लागतो. कलम 44 इमारत पाडून टाकण्याबाबत, आणि ती इमारत जर समजा योग्य ठिकाणी नसेल तर ती 2 महिन्यात पाडावी. त्याच्याविरुद्ध महामंडळ समितीकडे 30 दिवसात अपील करू शकतं. ठीक आहे. 45 कलम इमारत बांधकाम थांबविण्याचा आदेश. कलम 46 जमीन धारण करण्याच्या शर्तीचे उल्लंघन करून बांधकाम केल्यास अपराधी म्हणून सिद्ध झाल्यास 10,000 आणि चालू असेल कामकाज चालू ठेवलं तर दिवसाला 500 रुपये आणि उपभोग जर घेत असतील तर 5,000 रुपये दंड आहे. कलम 47 नळमार्ग टाकणे. कलम 48 प्रवेश करण्याचा अधिकार. कलम 49 MIDCच्या अधिकाऱ्याकडे इतर अधिकार निहित असणे किंवा लायसन देणे वगैरे. ठीक आहे. कलम 50 स्थानिक प्राधिकरण यांना निर्देश देण्याचे शासनाचे अधिकार. कलम 50 क औद्योगिक क्षेत्रापासून 10 किलोमीटर अंतरातील जमिनीचा वापर औद्योगिक प्रयोजनाकरिता रूपांतरित करून घेण्यासाठी. कलम 51 MIDCला येणे असलेल्या रकमा जमीन महसुलाची थकबाकी म्हणून वसूल करणे आणि हे जिल्हाधिकारी वसूल करत असतो. कलम 52 नोटीस बजावणे. कलम 53 नोटीस कशा जाहीर कराव्यात. कलम 54 नोटीसद्वारे वाजवी मुदत ठरवणे. कलम 55 अहवाल विवरणे सादर करणे. कलम 56 औद्योगिक क्षेत्रे काढून टाकणे. कलम 57 कर्तव्य बजावण्यास कसूर करणे. कलम 58 महामंडळाचे विसर्जन. कलम 59 खटला भरण्याचा अधिकार. कलम 60 महामंडळाने अपराध आपापसात मिटवणे. कलम 61 कंपन्यांनी केलेले अपराध. कलम 62 अपराध केल्याबद्दल शास्ती, दंड, अटकाव हा 6 महिन्याचा असेल किंवा दंड 1,000 रुपयाचा असेल किंवा दोन्ही असतील. कलम 63 नियम करण्याचा अधिकार राज्य शासनाला असेल. कलम 64 विनियम करण्याचा अधिकार महामंडळाला असेल. कलम 65 सद्भावनापूर्वक केलेल्या कार्यवाहीस संरक्षण असेल. कलम 66 हे सगळे MIDCचे सदस्य असतात, ते लोकसेवक आहेत, सदस्य, कर्मचारी वगैरे. कलम 67 इतर कायद्यांची विसंगत असलेल्या तरतुदींची परिणामकारकता. कलम 68 शंका व अडचणी दूर करण्याचा अधिकार राज्य शासनाचा असेल. कलम 69 1956चा मुंबई अधिनियम क्रमांक 52च्या अनुसूची 1ची सुधारणा करणे. आता खाली RTIचा ॲक्ट सुरू होतो. ठीक आहे, तर RTIमध्ये कलम 1 आणि 2 घेतलेला नाही आहे कारण की तो खूप सोपा आहे. कलम 3पासून आपण सुरुवात करतो आहोत. कलम 3 सर्वांना माहितीचा अधिकार आहे. कलम 4 सार्वजनिक प्राधिकरणातील आबंधने आणि तिथे 120 दिवसांचा कालावधी दिलेला आहे त्यांना. कलम 5 माहिती देणे व शक्य नसल्यास अपील कुठे करायचं ते सांगणे आणि तो माहिती 30 दिवसांमध्ये आपण देऊ शकतो. ठीक आहे. कलम 6 फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल आहे, त्यामध्ये लँग्वेज वगैरे दिलेली आहे. कलम 7 विनंती अर्ज निकालात काढणे आणि जर समजा एखाद्याच्या वैयक्तिक दृष्टिकोनाने असेल तर तो 48 तासामध्ये त्यांना माहिती द्यायची आहे. कलम 8 अटी, अशी माहिती देता येणार नाही वगैरे ज्या सार्वभौमत्व किंवा न्यायालयाचा अवमान होत असेल ते. 9 वैयक्तिक स्वातंत्र्य, माहिती देण्यास नकार किंवा ते का देत नाही त्याची कारणे द्यायची. ठीक आहे. कलम 10 पृथक्करणीयता, कलम 11 त्रयस्थ पक्ष, कलम 12 रचना 10 असतील. ठीक आहे, 10पेक्षा जास्त नसणार आहेत ते. नियुक्ती राष्ट्रपती करतात, शिफारस समितीमध्ये अध्यक्ष पंतप्रधान असतात आणि कलम 15मध्ये नियुक्ती राज्यपाल करतात आणि शिफारस समितीमध्ये मुख्यमंत्री असतात. कलम 12 आहे ते केंद्रीय माहिती आयुक्त आणि कलम 15 आहे राज्य माहिती आयुक्त. ठीक आहे. आता कलम 12मध्ये काय काय आहे? कामकाज, पात्रता, अपात्रता, मुख्यालय. कलम 13 आणि इकडे 16 दिलेला आहे. पदावधी 3 वर्षापर्यंत, इकडे पण 3 वर्षापर्यंत आहे. पुनर्नियुक्तीस अपात्र वगैरे. वेतन, शपथ, राजीनामा, म्हणजे वेतनमध्ये केंद्रीय मुख्य त्याचं 2.5 लाख आहे, बाकीच्यांचं 2,25,000 आहे. ठीक आहे. शपथ आणि राजीनामा राष्ट्रपती देतात आणि तिकडे शपथ आणि राजीनामा राज्यपाल देतात. कलम 14 अपात्रता आहे आणि तिकडे कलम 17 अपात्रता आहे. कलम 18 आयोगाचे अधिकार आणि कर्तव्य, कलम 19 अपील, कलम 20 शास्ती आणि दंड, कलम 21 सद्भावनेने केलेल्या कृतीला संरक्षण असेल, कलम 22 कोणताही कायदा वरचढ नसेल, कलम 23 माहितीवर म्हणजे माहिती अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीवर खटला दाखल करता येणार नाही, कलम 24 विवक्षित संघटना हा नियम लागू नाही, कलम 25 आयोगाने अहवाल राज्य शासनास देणे आणि राज्य शासन तो विधिमंडळासमोर मांडेल, कलम 26 18 महिन्यात माहिती पुस्तिका सादर करणे, कलम 27 भाग काढून टाकू शकतात, कलम 28 नियम बनवण्याचा अधिकार हा राज्य शासनाला आहे, केंद्र शासनाला आहे आणि आपल्या म्हणजे आपल्या माहिती अधिकाऱ्याला, माहिती आयोगाला आहे. ठीक आहे. कलम 29 नियम सभागृहापुढे ठेवणे, कलम 30 अडचणी दूर करणे आणि अडचणी राज्य शासन दूर करणार आणि कलम 31 निरसन. ठीक आहे. तर आपण MIDCचा ॲक्ट आणि RTI act आपण पाहिलेला आहे. ठीक आहे. तर आता RTS इथे मी लिहित होतो पण इथे म्हटलं पहिलं दोन दोनचं बनवूया. सो RTS आणि जो दुसरा ॲक्ट जो आहे तो आपण करूया. ठीक आहे. हा व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला MIDCचा ग्रुप आहे त्या ग्रुपला जॉईन व्हा. ठीक आहे.